नमस्कार विद्यार्थी मित्र हो. बघा, आपल्याकडे जवळजवळ एक पाच ते सहा प्रकारच्या पेट्या आहे, पण त्याच्यात विशेष करून एक पेटी आलेली आहे आणि त्या पेटीवर नाव दिलेलं आहे काय? जादूई पिटारा. काय? जादूई पिटारा. जादू सर्वांना आवडते. आता याच्यातून जादू कशाची होणार आहे तर आपल्या शिक्षणाची. आणि शिक्षणाची जादू म्हणजेच काय तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. तर ती जादू आपल्यावर कशी होते ते आपण पाहायचं आहे. आता बघा, आपल्या प्रथमतः पहिलीची दोन मुलं आलेली आहेत आपल्याकडे, बरोबर आहे का नाही? या दोन मुलांची जादू कशी होते, या मुलांवर जादू करायची आपल्याला. जादू करायचे म्हणजे काय करायचं आहे तर त्यांना आज ज्या गोष्टी येत नाहीत त्या गोष्टी आपण जादूने त्यांच्याकडे पोचवायच्या आहेत, त्यांना ते शिकवायचे आहेत. मग त्यासाठी आपल्याला काहीतरी साहित्य पाहिजे ना, म्हणून आपल्याला काय केलेलं आहे तर शासनानं विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य परिक्षा परिषद मुंबई यांनी निपूण भारत अंतर्गत आपल्याला toy based pedagogy through experimental learning material हे साहित्य आपल्याला जवळजवळ आपल्याकडे किती प्रकारचं साहित्य आहे त्याच्यामध्ये, तर जवळजवळ आपल्याकडे त्रेचाळीस प्रकारची साहित्य त्या पेटीमध्ये दिलेली आहेत आणि ती खूप मोठी पेटी आहे. मग त्या पेटीतल्या साहित्याचा वापर कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. आणि त्याच्यातला आपल्याकडे एक घटक आहे जो आज आपल्याला लागू पडणार आहे, तो म्हणजे कोणता, तर आता पहिली आणि दुसरीसाठी जे आपल्याला सहज आणि सोपं वापरता येईल ते म्हणजे Aplphabet Tracing Board आहे तो मराठीसाठीचा. म्हणजे अल्फाबेट म्हणजेच आपली जी मुळाक्षरं आहेत, स्वर आणि व्यंजन आहेत, ही मराठीतली स्वर व्यंजनं आपल्याला काय करायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. आपण बऱ्याच वेळा लिहितो, बऱ्याच वेळा वाचतो, पण त्याचं ट्रेसिंग करायचं आहे म्हणजे ते आपल्याला गिरवायचे आहेत आणि ती गिरवून आपल्याला समजून घेऊन त्याचे आकार, त्याचा क्रम हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर सर्व तयार आहेत? ओके, आपण पहिलीच्या मुलांसाठी बघा ट्रेसिंग बोर्ड चालू करूया. तर आपल्याकडे अशा पद्धतीनं अतिशय सुंदर क्वालिटीचं आणि अतिशय सुंदर असं हे साहित्य आलेलं आहे. बघा, Toy Based Pedagogy म्हणजेच काय तर आपल्याला खेळत खेळत शिकायचं आहे. त्याच्यामध्ये बघा जादूई पिटारा आहे, तो जादूई पिटाऱ्यातलं सव्वीस नंबरचं साहित्य आहे अल्फाबेटिक ट्रेसिंग बोर्ड मराठी. आणि हा एक सेट आहे आपल्याला. मग याच्या एक सेटमध्ये काय आहे तर आपल्याकडे दोन साहित्य आहेत. ही दोन साहित्य आपण प्रथमतः काढूया. बघा कोणकोणती साहित्य आहेत ते समजून घेऊया.
हे प्रथमतः साहित्य आपण समजून घेऊया. याच्यामध्ये दोन साहित्य आहेत बघा, हे आणि हे एक नंबरचं साहित्य आणि हे असं दोन नंबरचं साहित्य, अशी दोन साहित्य आपल्यासमोर आहेत. <coughs> एकावर आहेत बघा स्वर, अ पासून ते रू पर्यंतचे हे सगळे स्वर आहेत आणि त्याच्याच खालच्या बाजूला शून्य पासून नऊ पर्यंतचे अंक आहेत की जे ट्रेस करायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला क पासून ते ने पर्यंत ही व्यंजन किंवा मुळाक्षरं म्हणून आहेत. या मुळाक्षरं सुद्धा आपल्याला ट्रेस करायचे आहेत. म्हणजे ट्रेस करण्यासाठी काय दिलंय बघा आपल्याला, तर आपल्याकडे यालाच लागून कोपऱ्यामध्ये एक दोरी बांधलेली आहे आणि या दोरीच्या मध्ये प्लास्टिकचा एक छोटासा पेनसारखा आकाराचा एक काय म्हणूया आपण पेन दिलेला आहे. तर त्या पेनच्या आकाराचा असल्यामुळे आपण याच्यामध्ये बरोबर काय करायचं तर ही अक्षरं याच्यामध्ये कशी गिरवायची आहेत हे आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ तुम्हाला मी एक दाखवतोय बघा, क हे अक्षर असेल तर क हे अक्षर कसं गिरवायचं आहे, तर याच्यामध्ये क्रम देखील दिला आहे बघा. प्रथमतः काय आहे तर जे मधली रेषा आहे एक नंबरला आहे क काढताना, त्यानंतर दोन रेषा, दुसरी रेषा, नंतर त्याच्यानंतर तिसरी रेषा आणि त्याच्यानंतर ही चौथी रेषा क. असं जर तुम्ही प्रत्येक अक्षराचं निरीक्षण केलं तर ख कसा काढायचा आहे, ग, घ, ग अशी च, छ जी सगळी अक्षरं आहेत ती अक्षरं आपल्याला कशी गिरवायची आणि त्याचा योग्य आकार कसा आहे आणि त्याचा क्रम कसा आहे हे सुद्धा आपल्याला याच्यावरून समजून येणार आहे. त्यानंतर आपण जर मुळाक्षर मुळाक्षरामधला आपला स्वरांचा विचार केला तर ती सुद्धा पाटी तशीच आहे, ट्रेसिंग पाटी की ज्याच्यामध्ये पेन आहे, खालच्या साईडला हा पेन बांधलेला आहे म्हणजे पेन कोण घेऊन जाणार नाही. आणि हा पेन असा आहे की हा झिजणार पण नाही, याच्यात कांडी म्हणजे पेन्सिल, आपण पेन्सिल कशी झिजते किंवा पेनातली कांडी आपली संपते शाई, तशी हा संपणारा नाही. आपण कित्येक वेळा याचा सराव करू शकतो. मग अ सुद्धा कसा लिहायचा याचे सुद्धा क्रम आपल्याला इथं दिलेले आहेत बघा. प्रथमतः अक्षर कसं आहे, नंतर दोन नंबरला, नंतर तीन, नंतर चार आणि पाच. शिरोरेषा शक्यतो आपल्याला शेवटी काढायच्या असतात. त्या सगळ्या अ पासून ही सगळी मूळ अक्षरं इथं व्यंजनं दिलेली आहेत. मग त्याच्यामध्ये नवीन आलेली ॲ असेल किंवा अ असेल ही सुद्धा आपल्याला अक्षर इथं पाहायला मिळतात. आणि इथं शून्यापासून ते आठ नऊ अंक आपल्याला आहेत, नऊ पर्यंतचे अंक आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा शून्याची सुरुवात कशी करायची आहे बघा, कुठून सुरुवात करायची आणि कुठं थांबायचं. नंतर एकची सुरुवात, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे अंकसुद्धा आपल्याला हे ट्रेसिंग करताना पाहायला मिळतात. उदाहरणार्थ आता आपण सुरुवातीला अक्षरं आपल्या इयत्ता पहिलीची दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांकडून आपण ही अक्षरं ट्रेस करून घेऊया. आता आपल्याकडे हा विद्यार्थी आहे, याचं नाव आहे लवित. आता हा पहिल्यांदा आपली मूळ अक्षरं ट्रेस करणार आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हम्म.
अक्षराचं नाव सांगायचं आहे मोठ्यानं. अक्षर सांगायचं आहे हां मोठ्यानं.
आ.
पहिली रेषा वरची नाही द्यायची आहे.
E. E.
ती रेषा नाही आहे, पहिली रेषा वरची नाही आहे.
U. औ. ए. ए.
ॲ.
ए.
हा राहिला. सुरुवात इथून वरून.
ए.
तर अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल, अक्षर ही रोज दैनंदिन अक्षरांचा सराव करायचा आहे. जी जी अक्षर आपल्यासमोर आहे ती अक्षर आपण व्यवस्थितपणे त्याचा क्रम, त्याचं गिरवणं हे सगळं निरीक्षण करायचं. आपल्या शेजारचा जो मित्र असेल त्या मित्राच्या काही चुका देखील याच्यामध्ये होत आहेत, त्या वारंवार सराव केल्याने आपल्या कमी होतील. तर सर्वांना समजलेलं आहे. आपल्या लहान मुलांच्या ज्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस ह्याचा सराव देखील आणि त्याचं गिरवण देखील आपण घ्यायचं आहे. ओके.